चंद्रहार दादा पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ही कुस्ती लावली जाते आहे. मान्यवरांना विनंती आहे, कुस्ती पंच दोनच मिनिटं.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेला विटा शहराच्या पावन मातीमध्ये महाराष्ट्र केसरी सांगली जिल्हा निवड चाचणी 2024-25 आणि आता महाराष्ट्र केसरी साठी गादी विभागाचं प्रतिनिधित्व कोण करणार?
रेवण बापू, रेवण बापू चंद्रहार पाटलांचं आगमन होत आहे.
ओपन गट महाराष्ट्र केसरी यातून घडणार आणि फायनल लढत पाहुण्यांच्या शुभहस्ते लावली जाते. लाल कास्ट्यूम मधला सतपाल शिंदे बेनापूर, सयाजी शिंदे यांचा चिरंजीव स्वर्गीय महान पलम बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुलन इथे घडलेल्या वस्ताद राजेंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर निळा कास्ट्यूम घातलेला भारत पवार तो महाराष्ट्र चॅम्पियन गटातला शिवाजीनगरचा एका शेतकऱ्यांच्या घरातला पोरगा क्रांती कारखाना कुंडाल सुनील मोहिते यांचा बट्टा पाहुण्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मान्यवर आसनस्थ झाल्यानंतरच कुस्तीची सुरुवात होणार आहे.
या दोन पैलवानातील जो जिंकणारा पैलवान असेल तो सांगली जिल्ह्याचा अहिल्यानगर येथील महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करेल.
मान्यवर आसनस्थ झाल्यानंतर कुस्तीची सुरुवात होणार आहे. महाराष्ट्र केसरी गादी विभाग फायनल लढत
जिंकणारा पैलवान
6-5.
आतापर्यंत या दोन्हीही पलवानांनी भल्या भल्या चांगल्या चांगला कुस्ती अभ्यासकांचा अंदाज फेल ठरवलेला आहे.
माती विभाग फायनल आपण तयार राहायचा आहे.
इलेक्ट्रॉनिक
संदीप मोठे लालपट्टी बाजून तयार राहायचा आहे
मीडिया आणि प्रिंट मीडिया सर्व पत्रकार बंधूंच्या या ठिकाणी संयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत.
आणि शुभम कोळेकर आलेवाडी निळीपट्टी बाजून तयार राहायचा. माती विभाग फायनल तयार राहायचा.
पंच म्हणून तानाजी केसरे, आकडा प्रमुख खांडेकर सर, वेळ नियंत्रक माणिक पाटील, साईड पंच म्हणून संजय पाटील आणि नामदेवजी बड्डे बसता चालू करू द्या.
सर्व पत्रकार आणि संपादक बंधूंच्या ठिकाणी सहर्ष स्वागत.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग फायनल लढत सांगली जिल्ह्याचा कोण प्रतिरोध करणार गादी विभागामधला महाराष्ट्र केसरीसाठी?
97 किलो माती विभागाची फायनलची कुस्ती माती आखाड्यावरती सुरू आहे. तुफानी कुस्ती, खट्ट आणि काटा कुस्ती, सुंदर पटाला लागण्याचा प्रयत्न. टाळी पाहिजे होती अशा वेळेला, टाळी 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 टाळी. काय कुस्ती लागल्या बघा. बचाव करण्याचा अतिशय चांगला प्रयत्न दरम्यान 2 गुणांची कमाई आहे. पंचांची विसल आहे का?
कुस्ती सेंटरला लागेल. दोन्ही कोच चेअरवरती बसायचं आहे, जाग्यावर कुणी उठणार नाही. कोचिंग करणारे जागेवर बसा.
ब्ल्यू साठी पॅसिव्ह पडलेला वॉर्निंग आहे.
6-7
हाय व्होल्टेज कुस्ती चाला.
दरम्यान रेडला पॅसिव्हिटी मिळाली आहे.
सतपाल आक्रमक.
नकारात्मक कुस्ती करा. चला कुस्ती करा,
शेर दिल दोन छावे आमने सामने आहे.
हॅलो
सांगली जिल्ह्याचं महाराष्ट्र केसरी गादीवर कोण प्रतिनिधित्व करणार हे ठरणार आहे. श्वास रोखले गेलेले.
हॅलो
चला कुस्ती करा. दरम्यान एक गुणांची कमाई आहे निळेपट्टीची, पॅसिव्हिटीचा गुण आहे.
मानसशास्त्र चालू झालेलं आहे, सायकोलॉजी चालू झालेलं आहे.
हॅलो बोल.
अखंड साधना.
स्पर्धेत आलोय.
चला कुस्ती करा. 97 किलो वजनी गटातील माती विभागातील फायनल सुरू आहे.
स्पर्धा नाही.
लाल पट्टी परिधान केला जीवन तामखडे हा भिकवडीचा आहे आणि निळी पट्टी परिधान केला सुनील कोटगौंड हा जतचा आहे. अशी कुस्ती सुरू आहे. तुफानी कुस्ती.
सतपाल एकेरी पटा लागण्याचा प्रयत्न होता, फ्रंट चालतो लावला भारतना.
6-8 गुण फलक आहे. लाल पट्टी 6 आणि निळी पट्टी 8 असा माती विभागावरती गुणफलक आहे. चला अखेरचे 30 सेकंद. घड्याळाचा काटा कुणासाठी थांबत नाही. समय बडा बलवान होता है, किसी के लिए नहीं रुकता. चला बलवान कुस्ती करा. अखेरचे काही सेकंद राहिले आहेत. लाल पट्टी 6 आणि निळी पट्टी 8 असा गुणफलक आहे. चला कुस्ती करा. शाबास. आक्रमक होण्याचा प्रयत्न आहे जीवन तामखडेचा. इसी का नाम कुस्ती आहे. संपली वेळ, संपली आणि कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी परिधान केलेला सुनील कोटगौंड प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि जीवन तामखडे द्वितीय. धन्यवाद.
माती विभाग फायनल तयार राहायचा. संदीप मोठे लाल पट्टी बाजून तयार राहायचा आणि शिवम कोळेकर आरेवाडी निळी पट्टी बाजून तयार राहायचा.
हॅलो. मम्मी या लागल्या वाटतं. मम्मी या लागल्या वाटतं. ते फोन आला नाही का, न्यायला जायचं आहे तिला. येईल फोन.
असल्या थंडीत घाम फुटायला लागलाय काय काय जणांना. सांगली जिल्हा निवड चाचणी अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधून घ्यायला लागलेले आहे. चॅलेंज पडलेलं होतं. एक खानापूर तालुक्यातला पोरगा आणि एक कडेगाव तालुक्यातला पैलवान. भारत तसा अनुभव सिद्ध, त्याच्या वजन गटातला तो महाराष्ट्र चॅम्पियन आहे. पण सतपाल चालूला तुफानी चाललेला.
बॅरिकेडच्या समोर उभा राहिलेले सर्व दोन्ही पैलवानांचे समर्थक आणि पैलवान मंडळी सगळ्यांनी बसून घ्या,
स्वतः आमदार सर सुहास भया कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेला आहे. आणि आयोजक पैलवान युवा उद्योजक सत्यजित भैयाच्या चेहऱ्यावरती एक समाधानाचं तेज आहे.
सगळ्यांनी बसून घ्या. बॅरिकेडच्या समोर उभा राहिलेले सर्व पैलवान समर्थक आणि पैलवान मंडळी, तुम्ही खाली बसल्याशिवाय कुस्ती चालू होणार नाही.
भैया सर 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 थोडं व्यासपीठावर माईक थांबवा सर. भैया, आतापर्यंत अनेक ठिकाणी जिल्हा चाचण्या झाल्या, पण सगळ्यात कमी वयात जिल्हा चाचणी घेणारे जिल्ह्यातलं पहिले व्यक्तिमत्व आहे पैलवान सत्यजित भैया पाटील. अगदी कमी वयामध्ये इतकी नम्रता आणि इतकी गुणशीलता प्राप्त आहे की सगळ्यांना हात जोडून म्हणते, जर काही राहिला असेल नजर चुकीनं तर मनापासून क्षमा मागतो. एवढा मनाचा मोठीपणा, अगदी राहण्याची व्यवस्था असेल, पलवानांची सुंदर व्यवस्था केलेली आहे. ट्रॅकसूटचं मापही घेतले भैया, इतका लोळकापणा. त्या पोरांची इथलं तिकीट, गरीबाची लेकरं आहेत, शेतमजुराची लेकरं आहेत, या भारांचे वडील शेती करतात. हा शिवाजीनगरचा कडेगाव तालुक्यातला पोरगा आहे, क्रांती कारखान्याला सराव करतो गेली 8-10 वर्ष महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात. आणि हा सतपाल आपल्या बेनापूर खानापूर तालुक्यातला पोरगा आहे. श्रीरंगा आबाचा, श्रीरंगांनाचा तो नाता, सयाजी शिंदे यांचा तो चिरंजीव आहे. ग्रामीण भागात असं पोरग भेटणं काय तब्येत आणि काय बांधाय बघा. आणि अशी तब्येत व्हायला पहाटे 4 वाजता उठायला लागतंय, तुपाचा गोळा खावा लागतो. या काय तेज. ऑब्जेक्शन सक्सेस ब्ल्यूसाठी 4 गुण निळा.
लाल 2, निळा 4. हो, टाळ्या तर करा की म्हणताय, टाळ्या तर करा. 13-3 2 छावे लढायला लागलेले आहे. हो, बल्ले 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 बल्ले, उसी के नाम कुस्ती है. आणि पहिली 3 मिनिटाची वेळ संपलेली आहे. 30 सेकंदाची विश्रांती आहे. सतपाल आणि भारत तुफान लढा लागलेला आहे. लाल 3, निळा 8. लाल सतपाल शिंदे 3 गुण, भारत पवार निळा कास्टूम 8 गुण. आता 3 मिनिटात ठरणार महाराष्ट्र केसरीसाठी सांगली जिल्ह्यातला कोण प्रतिनिधित्व करणार. आयोजक पैलवान सत्यजित भैया पाटील, मंथन नाना मेटकरी मित्र परिवार अगदी धन्यवादास पात्र. अशी गॅलरी, अशी व्यवस्था महाराष्ट्रामध्ये सुंदर. आपटी एक गुणाची कमाई आहे सतपालची. आपटीची पोझिशन होती, तिथंच गोट्यामधनं पट काढला. 2-2 भारत पुन्हा 2 गुणाची कमाई आहे. सतपाल पिछाडीवरती असणार, आता आघाडीवरती चाललेला आहे.
8-8, लाल 8, निळा 8, सप्तमान गुण. हाय व्होल्टेज कुस्ती आहे. ओहो, बल्ले बल्ले, कुस्ती की नाम कुस्ती है. एक गुणा. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की. शेवटचा 1 मिनिट. ओहो, क्षणा क्षणाला उत्सुकता वाढायला लागलेली आहे. 20 सेकंद बाकी आहेत. 15, 13 आणि निर्धारित वेळ संपलेला.
निकाल.
निकाल घ्या, निकाल घ्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान भारत पवार शिवाजीनगर महाराष्ट्र केसरी गांधी भगावना प्रतिनिधित्व करणार सांगली जिल्ह्यात. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी, दोन्ही पलवानासाठी जोरदार टाळ्या. दोन्ही पलवान चांगले लढलेले आहेत आपल्या जिल्ह्यात.